हां, बोला ताई.
अ, ताई नमस्ते. मला अनुभव शेअर करायचा होता तुमच्यासोबत.
हां, हां, हां. करा ना ताई. कुठून बोलताय?
मी पुण्यातून बोलतेय. मी एकदा लास्ट टाइम तुम्हाला कॉल केलता, I think तुम्ही त्या एक्झाम्समध्ये बिझी होता म्हणून आता कॉल केला.
अच्छा, अच्छा. अच्छा, अच्छा. हो का?
आणि कॉल मला लागेल हे एक्सपेक्टेड पण नव्हता आत्ता पण, बट लगेच लागला.
<laughs> नाव सांगायचंय ताई तुम्हाला?
<laughs> स्वामींची कृपा. अ, नाव नाही सांगत आहे मी तुम्हाला आत्ता, ॲटलीस्ट मी तुम्हाला नंतर मेसेजवरती सांगेन.
बरं, बरं, बरं. बरं, बरं. काही प्रॉब्लेम नाही.
पण मी माझा अनुभव शेअर करते तुमच्यासोबत.
हं. हां, हां. सांगा ना ताई.
तसं मी स्वामींचं बऱ्याच अ, वर्षापासून मला माहिती आहे, अगदी दहा वर्षापासून.
ओह! अरे वाह!
अ, माझा पहिला अनुभव सांगायचं झालं खास करून तर अ, माझे सख्खे मामा मला म्हटले होते, स्वामींबद्दल त्यावेळेस मला काहीच कल्पना नव्हती.
हं. हं.
म्हटले होते की आयुष्यातले सगळे मार्ग जेव्हा बंद पडतात ना, तेव्हा स्वामींकडे जायचं, स्वामी नक्की मार्ग दाखवतात.
हां, हां.
जेव्हा वाटतं ना आपलं देव पण बाकीचे ऐकत नाही, तेव्हा स्वामी नक्की मार्ग दाखवतात.
हां, हं.
पण अ, मग मी त्यांच्या फक्त शब्दावर विश्वास ठेवून ना अ, माझ्या मावशीच्या घरी होते मी त्यावेळेस आणि तिथे स्वामी चरित्र सारामृत होतं त्यांच्या घरी.
हां. हं. हां, हां.
ते फार पर अ, फार पूर्वीपासूनचं होतं. इव्हन त्या त्याला आणून पण सात ते आठ वर्ष झालं होतं.
हां, हां.
मावशी वाचत नव्हती ते. मग मी ते त्याच्यावरची धूळ वगैरे साफ केली आणि मी ते वाचायला स्टार्ट केलं.
अच्छा. हां, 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 हां.
अ, रिझन असं की वाचण्याचं त्यावेळेस ना माझे वडील काही कारणामुळे ना बारावी नंतर मला ॲडमिशन घेऊन देत नव्हते कॉलेजला.
अरे, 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 अरे!
हां, म्हणजे जवळपास एक वर्ष आम्ही स्ट्रगल केला.
हं.
माझे सगळे नातेवाईक, अ, गावातली लोकं वगैरे सगळेजण येऊन पप्पांना सांगायचे आमच्या की तुमच्या मुलीला ॲडमिशन घेऊ द्या, तुम्ही असं का करताय वगैरे वगैरे.
हो. हं. हां, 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 हां.
पण ते ऐकायलाच तयार नव्हते.
हां, हां, हां.
आणि अचानक मग माझ्या मामा मामा म्हटले, तुझे वडील काय ऐकणाऱ्यातले नाही आहेत ते कुणाचंच, तर आता तू स्वामींनाच तुझा प्रॉब्लेम सांग, तेच तुझा प्रॉब्लेम रिझॉल्व्ह करतील.
<chuckles>
मग असं जवळपास ऑलरेडी माझं बारावी नंतर एक वर्षाचा गॅप आहे.
हां, हां.
मग त्यानंतर मग मी स्वामी चरित्र वाचलं.
अच्छा, अच्छा. हं.
मामांनी मला तीन वेळा वाचायला सांगितलं होतं ते. पण मला वाटतं की ते तीन वेळा अ, नाही, पण मी पाच वेळा पूर्ण पोथी वाचली एकवीस एकवीस अध्यायाची.
हां, हां, हां.
आणि पाच पारायण झाल्यानंतर ना अ, मी कोइन्सिडेंटली त्यावेळेस नारळ फोडला.
बापरे! हं.
असं म्हणतात की म्हणे उभा नारळ जर फुटला तर तो शुभ असतो म्हणे.
हां. हो, हो.
असं मी त्यावेळेस ऐकलं होतं आणि कोइन्सिडेंटली नारळ पण उभा फुटला.
<chuckles> हं. हां, हां.
मी शिऱ्याचा नैवेद्य दाखवला होता स्वामींना, आठवतंय मला, खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आणि त्यानंतर मग अ, अचानक ना माझे वडील म्हटले, मी वडिलांना म्हटलं की आता आज स्वामींना मनातून म्हटले, आज मी शेवटचा प्रयत्न करणार आहे, तुमचं पारायण वगैरे मी व्यवस्थित केलंय, आता म- माझी इच्छा आहे की तुम्ही माझी इच्छा पूर्ण करावी म्हणून.
हां, हां, हां. हं. हां, हां.
मग मी सहज वडिलांना म्हणाले की मला ॲडमिशन घ्यायचंय.
हां.
माझे वडील म्हणतात, हे घे तिजोरीच्या चाव्या, तुला पैसे काढ, तुला जितके हवे तेवढे, आणि तुला जिथे ॲडमिशन घ्यायचंय तिथे घे.
अरे! <unintelligible> हां, हां, हां.
हा माझा पहिला अनुभव होता.
हां, हां, हां.
त्यानंतर दुसरा अनुभव असा, की मी पुन्हा एवढ्या वर्षापासून पुन्हा स्वामींचं फारसं असं करत नव्हते.
हं.
मधून-अधून वगैरे जायचे मला जसं जमेल तसं, पण आवर्जून असं नव्हे.
हं. हं. हां, हां.
मग अचानक मागच्या वर्षी पण मी बऱ्याच माझे प्रेरणा वगैरे हरवून बसले होते आयुष्यातली. असंच दोन तीन महिन्यासाठी मी खूप डिप्रेस्ड झाले होते.
अरे, अरे, अरे! हां, हां.
आणि मग पुन्हा मी स्वामींना म्हणजे खूप वर्षानंतर मी वाचलं असं म्हणू शकते मी स्वामी चरित्र.
हां, हां.
आणि अ, त्यानंतर मी असंच वाचले. मग पहिले तीन त्यावेळेस पण तीन अध्याय म्हणजे तीन पारायण पूर्ण झाले, पण मला काही असा विशेष असा अनुभव नाही आला.
हां, हां.
आणि अ, मला आठवतंय चौथा पारायण ज्यावेळेस झालं ना, अ, त्या दिवशी गुरुवार होता.
हां.
मला जी गोष्टीसाठी अ, म्हणजे एक्सेप्टेड होतं ना, त्या गोष्टीचा म्हणजे त्या गोष्टीच्या रिलेटेड मला कॉल आला.
अच्छा.
तरीही मला खरं वाटलं नाही आणि पुन्हा पाचवा गुरुवार आला.
अच्छा.
आणि त्या दिवशी ना त्या दिवशी पण माझं पारायण पूर्ण झालं होतं.
ओह! हां, हां.
मी स्वामींना नैवेद्य दाखवणारच, तितक्यात मला ती गोष्टच माझ्यासमोर आली, ज्या गोष्टीसाठी मी पारायण केलं होतं.
हां. ओह! अरे वाह!
<chuckles> हां, ती गोष्ट नाही सांगू शकत आता मी तुम्हाला, पण ती मला मिळाली.
बरं. हां.
त्यानंतर तिसरा अनुभव असा, आत्ता रिसेंटचा अनुभव तुम्हाला सांगते. अ, मी एका लीगल फर्ममध्ये काम करते आता.
हां, हां. जॉब करताय?
म्हणजे एक हां, जॉब करते मी. येस, सर्व्हिस एक लीगल सर्व्हिस प्रोव्हायडर कंपनी आहे आमची.
अरे वाह! अच्छा, अच्छा. हां.
तर अ, असं झालं की माझा परफॉर्मन्स वॉज not good. म्हणजे इव्हन आत्ता पण नाही, खरं सांगायचं तर अगदी प्रामाणिकपणे झालं.
हां.
माहीत नाही, पण ते प्रॉडक्ट असं होतं थोडंसं इट्स Quite tricky.
हं. हं.
मी आता एवढे वर्ष सेल्स मार्केटिंगमध्ये काम केले, पण हे प्रॉडक्ट थोडंसं डिफिकल्ट आहे.
ओह!
पण तरीही काय झालं, अ, तसं बघायला गेलं तर माझा जॉब अगदी एक मंथमध्येच जाणार होता.
हां, हां, हां. अरे बापरे! हां, हां, हां.
आ, हां. तरी पण मला म्हणजे त्या ओनर ज्या आहेत कंपनीच्या, त्या खूप चांगल्या असल्यामुळे मला सेकंड चान्स मिळाला. पण तरीही मला वाटत नव्हतं, की माझा जॉब पुन्हा तिसऱ्या वेळेस, तिसऱ्या मंथमध्ये जाणारच होता एनी how.
हां, हां, हां.
पण मी स्वामींना फार मनोमन प्रार्थना केलं.
हां, हां, हां.
मी म्हटलं, "स्वामी मला काहीही करा, पण तुम्ही मला मदत करा आता.
हां, हं. हां, हां, हां.
माझा जॉब वगैरे वाचवा." म्हणजे फार असं नाही, पण मी खूपदा बोलले स्वामींना असं, की "प्लीज माझा जॉब तुम्ही वाचवा."
हां, हां, हां. हं.
तुम्हाला विश्वास नाही बसणार ताई, ज्या प्रॉडक्टवरती आम्ही काम करत होतो, ते कंपनी चार ते पाच वर्षापासून ते सर्व्हिस आणि प्रॉड त्या सर्व्हिससाठी कंपनी अ, म्हणजे सेल आणि मार्केटिंग करत होती, पण त्यांना तेवढं सक्सेस नव्हतं.
<chuckles> हं. हं.
आणि त्यानंतर अचानक त्यांनी ठरवलं, की आमचा परफॉर्मन्स मला वाटलं की माझा जॉब जाईल. पण ते प्रॉडक्टच बंद केलं त्यांनी.
नाही.
म्हणजे ते सर्व्हिसच बंद केली. ते म्हटले, की आता आपण नवीन सर्व्हिस लॉन्च करू.
हं.
म्हणजे तुम्ही विचार करा पाच वर्षापासून जे कंपनी ज्यावर काम करते, ते अचानक सडनली कसं दोन मंथमध्ये बंद होईल?
बापरे! <chuckles> हो, हो.
अँड not जस्ट that आणि त्यानंतर पण म्हणजे मला असं वाटलं त्यानंतर पण नेक्स्ट मंथ अजून थोडा ट्रिकी होता.
हं. हं. हां, हां.
Challenges but still as of now ना I am still working with that company. असे माझे अनुभव आहेत.
अरे वाह!
आणि तुम्हाला अगदी छोटे-छोटे सांगायचे झाले तर असे बरेचसेच अनुभव आहेत.
किती
खूप म्हणजे खूप मला स्वामींनी त्यांच्या अस्तित्वाची प्रचिती वेळोवेळी दिलेली आहे.
हां, हां. हो ना.
म्हणजे मला तसं फार मी स्पिरिच्युअल आहे लहानपणापासूनच.
हो का?
बट the thing is की स्वामींकडे आता माझी एवढी ओढ लागली ना, एवढी ओढ लागली. मी दिवस-रात्र फक्त YouTubeवर आता स्वामींचंच पाहते.
किती छान! किती छान!
<chuckles> <chuckles> मी मागे एकदा कॉल केला होता तुम्हाला.
<chuckles>
I think अ, तुम्ही ते एक्झाम्समध्ये बिझी होता. I think अक्षय तृतीयेच्या दरम्यान असावा कदाचित.
हो का? अच्छा. हं, हां.
हां, का एक मेला मला आठवतंय. मी कॉल करण्याचा प्रयत्न केला होता.
हां, हां, हां.
तुम्ही मला म्हणाले होते, की ते नाही का एक्झाम्स वगैरे आहेत. पण तरीही तुम्ही कॉल उचलला होता माझा.
हो, त्यावेळेला ना हो, मला अनुभव घेता येत नव्हते.
<chuckles>
बरोबर.
हां, हां.
खूप जणांचे त्या दिवशी कॉल आलेले. मला वाटतं तीस की एकतीस काहीतरी अशी तारीख असेल ती.
Right, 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 right.
हां, तेव्हा म्हणजे मी मला ना फोन उचलायला पण सवड नव्हती एवढी फुल पॅक होती तेव्हा.
हां ना.
बरोबर.
<chuckles> नाही, नाही.
हो, हो.
तुम्हाला खरं सांगते, तुम्हाला पण तुम्ही जे पण कार्य करताय ना, ते खूप सुंदर करताय आणि तुम्हाला तुमच्या वाटचालीसाठी पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा आणि स्वामी तुमच्या पाठीशी आहेतच.
<chuckles> <chuckles> अरे!
आणि माझी पण असं खरंच मी तुम्हाला अगदी मनाने सांग म्हणजे मनापासून सांगते, की तुमचे अनुभव ऐकून ना, पुन्हा एकदा माझ्यामध्ये ते स्वामी भक्ती जागली किंवा मला जे रिसेंट अनुभव आलेत ना, त्याला फक्त तुम्हीच कारणीभूत आहात.
आहे. <chuckles> हं. हां, हां, हां.
तुमचे अनुभव ऐकून, ऐकून, ऐकून <chuckles> मला ना ते हे झालं, की नाही का आपण पण करावं, पुन्हा एकदा स्टार्ट करावी किंवा ती श्रद्धा माझ्या मनात निर्माण झाली.
<chuckles> किती छान. हं. हं.
त्यामुळे तुम्ही हे कार्य असंच चालू ठेवा आणि स्वामींच्या कृपेनं तुमच्या आयुष्यात भरपूर यश, वैभव, सौभाग्य सगळं मिळो तुम्हाला, तुम्हाला हवं असणाऱ्या सगळ्या गोष्टी.
हां. <chuckles> हं. आई गं! एकदा मला म्हणजे मी तर म्हणते ते नवरात्रीची देवी जसं आशीर्वाद देते ना, तसं मला फीलिंग होतंय.
<chuckles> <chuckles>
खरंच खूप-खूप धन्यवाद.
<chuckles> नाही, खरंच, खरंच खूप छान काम करताय ताई आणि ह्याचं तुम्हाला स्वामींना खूप असं भूषणावं असं काम तुम्ही करताय आणि स्वामी नक्कीच तुमच्या पाठीशी आहेत आणि आम्हाला असेच अनुभव ऐकवत राहा तुम्ही आणि तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
<chuckles> हो, हो. <chuckles> हं. नक्की, नक्की. खूप-खूप धन्यवाद.
<chuckles> स्वामी ओम.
स्वामी ओम. कारण खूप बरं वाटलं मला बोलून. खूप छान वाटलं.
हां ना. <chuckles>
आई पण करते सेवा?
काय म्हणा हां, म्हणजे माझी आई खरं सांगायचं तर माझी आई वा वारली लहानपणीच मी सहावीत असतानाच.
हां. अय्या!
हं. हां ना. <chuckles> हां, पण असं काही नाही म्हणजे मला आहे सावत्र आई आहे माझी.
शॉकिंग. अच्छा, अच्छा. हं.
पण हां, आमचं पण ठीक आहे म्हणजे.
नाही तो थोडाफार अ, प्लस मायनस होणारच.
<chuckles> फरक राहतोच.
हो, हो.
हं. पण मी जशी पण आहे आत्ता म्हणजे मला त्याची जाणीव नाही होत आणि स्वामी आहेत आत्ता तरी गेल्या एक वर्षापासून ना, मला नेहमी असं वाटतं आता स्वामी आहेत.
पण आई गं! हं.
कितीही मोठे प्रॉब्लेम आले ना, तरी असं वाटतं मी त्यांच्याकडे जाते पळत-पळत सतत मंदिरात.
हां, हां.
इव्हन मी ऑफिसमधून आल्यावर पहिल्यांदा मंदिरात जाते किंवा मला जमेल तसं पण mostly yes every single day किंवा मी स्वामींच्या रिलेटेड काहीतरी करते.
हं. अरे!
कधी माळजप, स्वामी चरित्र तर वाचते फ्रिक्वेंटली.
हां, हां. हं, हं.
इव्हन आता मी संक्षिप्त श्री गुरुचरित्र ट्राय केलेलं आहे.
मग घरात अलाउड आहे ना हे सगळं?
डे हो, हो, हो. अलाउड आहे. म्हणजे मी आता बाहेर राहते पुण्यामध्ये.
हां.
हां, जॉब जॉबमुळे मला आता बाहेर राहावं लागतंय. पण मी मनापासून फार करते मी ह्या गोष्टी मला फार आवडतात.
अच्छा. मग बाकी भावंड वगैरे आहेत?
आ, म्हणजे अलाउड वगैरे आ- आहे असं, इथे काही त्रास नाही.
भावंड, भावंड, भावंड.
भावंड आहेत ना. माझ्या एका बहिणीचं लग्न झालेलं आहे.
अच्छा.
माझा भाऊ आमचा ज्वेलरीचा बिझनेस आहे तो पाहतो.
अरे वाह, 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 वाह!
हां. <chuckles> Yes, yes, yes.
चांगलं आहे, चांगलं आहे. आणि बरं म्हणजे मी काय आता जास्त अनुभवात येईल म्हणून मी काही जास्त बोलत नाही.
नाही, नाही असं काही नाही.
<chuckles>
पण तुम्हाला खरंच तुम्हाला सांगते तुम्ही खूप छान काम करत राहा म्हणजे करताय आणि खरंच, खरंच, खरंच मला फार छान वाटतंय तुमच्याशी बोलताना पण.
आणि मला पण फार किती गोड बोलते गं, खूप गोड बोलते आणि मला असं आतून पण असं भरून आल्यासारखं झालं.
<chuckles>
तर अशी सेवा कर बेटा, स्वामी कधीही तुझा तुझ्या डोक्यावरचा हात सोडणार नाही.
<chuckles> हो. Thank you, thank you. तुम्ही पण मला खूप छान बोलला. मला खूप छान वाटत आहे.
<chuckles> हं.
मला पण भरून आलं.
<chuckles>
मला तुम्ही इतकं छान माझ्याशी बोललात. <chuckles>
खूप छान वाटलं बेटा. अशीच तुझी प्रगती होईल बघ.
हो.
तुझ्या ज्या काही इच्छा आहेत त्या सगळ्या पूर्ण होऊ देत.
हो. धन्यवाद, धन्यवाद.
<chuckles> हं.
<chuckles> खूप छान वाटलं.
श्री स्वामी समर्थ बेटा.
श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ.
हं.